अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी भटजीसह चार आरोपींची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली.
याबाबत हकीकत अशी, आरोपी रवी पासकंटी यानं अल्पवयीन मुलीला फूस लावून पंढरपूरला पळवून नेऊन मंदिराच्या धर्मशाळेत तिच्या इच्छेविरुद्ध दुष्कर्म केलं आणि पंढरपूर इथून सोलापुरात आणून त्या अल्पवयीन मुलीसोबत भटजीनं लग्न लावून दिलं, अशा आशयाची फिर्याद M I D C police ठाण्यात पीडितेच्या आईनं दिली होती. त्यावरून गणेश पासकंटी राहणार अशोक चौक, अनिता पासकंटी राहणार अशोक चौक, सुवर्णा साखरे राहणार अशोक चौक, प्रभाकर गाजरला राहणार अशोक चौक यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास पूर्ण करून आरोपपत्र कोर्टात सादर करण्यात आलं. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं एकूण चौदा साक्षीदारांची तपासणी करण्यात आली. आरोपी पक्षाच्या वतीनं असा युक्तिवाद करण्यात आला की साक्षीदारांच्या साक्षींमध्ये विसंगती आहे, पीडिता ही अल्पवयीन असल्याबाबत कोणताही पुरावा नाही, पीडितेची साक्षसुद्धा विसंगत आहे. त्यावरून जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती शिरभाते यांनी पाचही आरोपींना निर्दोष मुक्त केलं.
यामध्ये आरोपीच्या वतीने असा युक्तिवाद करण्यात आला की सदर साक्षीदारांच्या साक्षीमध्ये अनेक विसंगती व साक्षीदारांच्या साक्षीमध्ये पीडितेच्या अल्पवयीन असल्याबाबत व दुष्कर्म केल्याबाबत कोणताही सबळ पुरावा नसल्याबाबत व त्याचप्रमाणे पीडितेचे साक्षीमध्ये अनेक विसंगती या मेहरबान कोर्टामध्ये निदर्शनास आणून दिले आहे व सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून श्रीमती श्री शिरभाते मॅडम यांनी भटजीसह चार आरोपी यांचे निर्दोष मुक्तता करण्यात आली.
या कामी आरोपींच्या वतीनं advocate Mohan Kurapati, advocate Ajmuddin Shaikh, advocate Saddam Shaikh, advocate Anil Vasam यांनी तर सरकार पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी काम पाहिलं.